शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता लवकरच, लाभार्थ्यांनी नोंदीतील त्रुटी तातडीने दूर कराव्यात, कृषी विभागाचे आवाहन. प्रधानमंत्री किसान पोर्टलवर आता अपडेट मिसिंग नावाचा नवीन पर्याय उपलब्ध झाला असून अपात्र झालेल्या किंवा त्रुटीपूर्ण माहिती असलेल्या लाभार्थ्यांनी सी एस सी केंद्रात जाऊन हा पर्याय वापरून आवश्यक माहिती आणि कागदपत्रे जोडून नोंदी अपडेट कराव्यात. शेतकऱ्यांच्या सोयाबीनवर बियाणे कंपन्या होणार मालामाल. पुढील हंगामात या सोयाबीनचे बियाणे म्हणून दाम दुपटीने विक्री होणार. शेतकरी वर्गाने आता जागरूकता दाखवली नाही तर पुढच्या हंगामात त्यांना दाम दुपटीने तेच बियाणे विकत घ्यावे लागेल. त्यामुळे सध्याच्या काळात गावातच दर्जेदार सोयाबीन ओळखून ठेवावे. परस्पर सहकार्याने एक ग्राम बियाणे साठा समिती तयार करावी. नगर जिल्ह्यातील कर्जतमधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सत्याहत्तर कोटी पंचावन्न लाख रुपयांचे अनुदान थेट खात्यात जमा, केवायसी करण्याचे प्रशासनाचे आवाहन. निवारा केंद्रात बिबट्यांची गर्दी, माणिकडोहची क्षमता पन्नास, प्रत्यक्षात सदुसष्ट बिबटे. पुण्यातही नव्या केंद्रासाठी आदेश. सव्वा तीन लाख शेतकऱ्यांना अवजारे खरेदीसाठी संमतीपत्रे. कृषी यांत्रिकीकरणाला चालना देण्यासाठी राज्यातील तीन पॉईंट चाळीस लाख शेतकऱ्यांना एकाच वेळी अवजारे खरेदीसाठी पूर्वसंमती देण्यात आली आहे. तसेच खरेदीसाठी असलेली एक महिन्याची अट देखील तूर्त काढून टाकण्यात आली आहे. सिन्नर येथील हिवरगाव उपबाजारात सोयाबीनला चार हजार सहाशे दहा प्रति क्विंटल तर मक्याला दोन हजार तीनशे एक रुपये उच्चांकी दर मिळालाय. धान्य भुसार शेतमाल लिलावास हिवरगाव उपबाजारात सुरुवात. कार्यालय गावात तलाठी उमरग्यात मुक्कामी लातूरात, सांगा साहेब तुम्हाला शोधायचे कुठे? तलाठ्यांच्या अपडाऊनमुळे नागरिकांचे कामे खोळंबली, महसूल विभागात पदेही रिक्त. यवतमाळ जिल्ह्यात सव्वा तीन लाख बाधित शेतकऱ्यांना मिळाले तीनशे तीन कोटी, त्रुटींमुळे चाळीस हजार शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. पुणे जिल्ह्यातील शिरूर परिसरात तरुणांच्या गुलाबी स्वप्नांचाही बिबट्यांकडून फडशा, दहशतीमुळे सोयरी सोयरिकीला नकार, शेकडो युवकांची लग्न रखडली. एटापल्ली तालुक्यात पंचनाम्यासाठी अधिकारी उदासीन, अतिवृष्टीचा फटका, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, तलाठी निष्क्रिय, नेत्यांनी व्यथा दिसत नाही का? बियाणांचे भाव दुप्पट झाल्याने रब्बी हंगामाला धोक्यात, शेतमाल विकूनही बियाणे खरेदी करणे अशक्य. गहू, हरभऱ्याच्या बियाण्यांचे दर वाढले, रब्बी हंगामीकरता लागणारे बियाण्यांचे भाव स्थिर. जिल्हा बँकांना जीवदान, नागपूर, नाशिक आणि धाराशिवला आठशे सत्तावीस कोटींचे भागभांडवल. शेतकऱ्यांच्या पीक कर्जात महत्त्वाची भूमिका. ग्रामीण आर्थिक पुरवठा मजबूत करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेची महत्त्वाची भूमिका असते.
धुळीमुळे पिकांचे उत्पादन घटण्याची भीती, रस्त्यालगतच्या शेती पिकांचे मोठे नुकसान. धूळ जमा झाल्याने पानांवर पडणारा सूर्यप्रकाश रोखला जातो. यामुळे पानांमधून होणारा प्रकाश प्रवाह कमी होऊन प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मंदावते, परिणामी पिकांची वाढ खुंटते. गोंदिया जिल्ह्यात मोफत रेती वाटण्यात गोरेगाव दुसऱ्या क्रमांकावर, लाभांसाठी आवाहन. आतापर्यंत एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी लाभार्थ्यांना रेती वितरित. चंद्रपूर जिल्ह्यात धान मळणी हंगामाचा जोर वाढला. हवामानातील अनुकूल बदल, जूटच्या पारंपरिक पोत्यांऐवजी प्लास्टिक बारदाण्यांचा वापर, दरवर्षी बारदाण्याची मागणी वाढली. लग्नाचा बदलता ट्रेंड, खर्च वाढला, जोडपे घेत आहेत इव्हेंट प्लॅनर आणि कोरिओग्राफरचा सहारा. हिंगोली जिल्ह्यात दोन साठवण प्रकल्पांना मंजुरी, प्रकल्पांसाठी एकूण दोनशे चौदा कोटींचा निधी मंजूर. हिंगणघाट येथील शेतकऱ्यांनी बंद पाडली कापूस नोंदणी, पहिल्या दिवशी पाचशे तेवीस वाहनांद्वारे कापसाची आवक. सभापती ॲडव्होकेट सुधीर कोठारे यांनी समितीचे उपसभापती हरीश वडदकर, संचालक सचिव यांना शेतकऱ्यांशी व व्यापाऱ्यांशी चर्चा करून मार्ग काढावा असे सूचित केले. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांशी चर्चा करून परत लिलाव प्रक्रिया सुरू करण्यात आली. राजकीय नेते निवडणुकीच्या तिकीट तिकीट वाटपात दंग, शेती पिकांना फायदेशीर ठरणारा युरिया मिळत नसल्यामुळे शेतकरी विविध दुकानांचे उंबरे झिजवताना. खामगाव विभागात आधार केंद्रांवर लाडक्या बहिणींची तोबा गर्दी, आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक करणे गरजेचे. ग्रामीण मंगल कार्यालय वाहतुकीच्या डोकेदुखीचे केंद्र, सोयीचं ठिकाण पण वाहतुकीचा ताण, रस्त्यांवरील पार्किंग ठरते अपघातांना आमंत्रण. यवतमाळचा पारा अकरा पॉईंट चार अंशावर, थंडीचा कडाका वाढला. गेल्या पाच दिवसांपासून अचानक थंडी वाढली. नांदेड जिल्ह्यात रब्बी हंगामासाठी केवळ सातशे चोवीस शेतकऱ्यांचा विमा, विमा पोर्टल सुरू, शेतकऱ्यांनी मुदतीत विमा काढण्याचे आवाहन. रब्बी हंगामासाठी पीक विमा पोर्टल सुरू झाल्याने अधिकाधिक शेतकऱ्यांनी या अंतर्गत नोंदणी करावी असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले. अमरावती जिल्ह्यात सोयाबीन खरेदीकरिता सहा हजार सातशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांची नोंदणी. जिल्ह्यात विदर्भ व जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचे चौदा केंद्र पंधरा नोव्हेंबरपासून खरेदीला सुरुवात होणार. धान उत्पादक शेतकऱ्यांची चिंता मिटता मिटेना, मजूर टंचाई आणि हार्वेस्टर अभावी कापणीला विलंब, तिरोडा तालुक्यातील वास्तव. वनमंत्री गणेश नाईक आज जुन्नर आणि शिरूरच्या दौऱ्यावर. जुन्नर, शिरूर आणि आंबेगाव तालुक्यात बिबट्यांनी उच्छाद मांडला. बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होते. तसेच वन खात्याला या बिबट्यांची व्यवस्था करता येत नसेल तर त्यांना गोळ्या घालण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी स्थानिक शेतकरी नाईक यांच्याकडे करणार.
पातूर तालुक्यात खचलेल्या विहिरीचा पंचनामा करण्यास टाळाटाळ, सतारी येथे तलाठी फिरकेना, शेतकरी प्रतीक्षेत. सतारी येथे तलाठींच्या हलगर्जीपणामुळे गेल्या दोन महिन्यांपासून अतिवृष्टीमुळे खचलेल्या विहिरींचा पंचनामा करण्यास टाळाटाळ होत असल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होतोय. जत तालुक्यातील सोन्याळमधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा, नुकसान लाखोंचे, भरपाई दोन ते पाच हजार, फेरसर्वे करण्याची मागणी. वस्तुनिष्ठ पंचनामे न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. अतिवृष्टीने शेतकरी हतबल झाला असताना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केवळ दोन हजार व तीन हजार अशी मदत देऊन शासनाने जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय. प्रलंबित फार्मर आयडीमुळे नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित, प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची प्रकाश कुलकर्णी यांची मागणी. पुणे जिल्ह्यात एका महिन्यामध्ये सतरा बिबटे जेरबंद, नवीन सातशे पिंजरे मिळणार. अतिसंवेदनशील गावांमध्ये ए आय प्रणाली, solar night surveillance drones, camera trap, sound alert system ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात बिबट संख्येत वाढ होत असल्यामुळे जुन्नर वन विभागात हजार बिबट आणि पुणे वन विभागात पाचशे बिबट समावतील अशा विविध ठिकाणी नवीन बिबट निवारा केंद्र उभारण्यासाठी कार्यवाही करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र होडी यांनी संबंधित विभागांना दिले. साठवणूक करूनही कांदा रडवतोय, शासनाच्या निर्यात धोरणाचा फटका, शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात. एका बाजूला शेतकरी साठवलेला कांदा विकून भांडवल मिळवण्याच्या प्रतीक्षेत असतानाच दुसऱ्या बाजूला पुन्हा रब्बी हंगामातील नवीन कांदा रोपांची लागवड सुरू झाली आहे. जुन्या कांद्याचे नुकसान आणि नवीन लागवडीचा खर्च अशा दुहेरी संकटात शेतकरी सापडला आहे. हिंगोलीची तहान भागवणार डिग्रस, सुकळी आणि साठवण तालुका तलावांना दोनशे चौदा कोटींचे बूस्टर. जळगाव जिल्ह्यात अनुदान वाटपात गैरव्यवहार, दोन तलाठ्यांसह चार निलंबित. चौकशी समितीचा अहवाल प्राप्त होताच जिल्हाधिकाऱ्यांकडून तात्काळ कारवाई. पारदर्शकपणे अनुदान वाटपाची प्रक्रिया पार पडावी या दृष्टीने प्रत्येक तालुक्यात पंचनामे, मदतीसाठी अपलोड झालेली यादी, त्याचप्रमाणे लाभार्थ्यांसह त्यांच्या बँक खात्यातील तपशिलाची पडताळणी केली जाणार आहे. अकरा क्विंटलच्या अटीमुळे शेतकऱ्यांचे निम्मे ट्रक परत. शिंदखेडा सीसीआय कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ. सरकारने लादलेल्या हेक्टरी अकरा ते बारा क्विंटल कापूस खरेदीच्या जाचक अटीमुळे शेतकऱ्यांच्या आनंदावर पाणी फिरले. नवीन आधार ॲप लॉन्च, घरबसल्या नाव आणि पत्ता बदलता येणार. जुने एम आधार बंद होणार. इंटरनेट विना ॲपचा वापर करता येईल. फेस स्कॅनचे देखील फीचर. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.